श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा राशींचे आजचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आहे. चतुर्थी तिथी उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपर्यंत राहील. रात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत शुभ योग जुळून येईल. तसेच मघा नक्षत्र दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत जुळून येईल. आज राहुकाळ दहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, ते बारा वाजेपर्यंत असणार आहे. याशिवाय आज नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी असणार आहे. तर बाप्पांच्या कृपेने कोणाच्या इच्छा पूर्ण होणार हे आपण आज जाणून घेऊयात. तर बघूयात बारा राशींचे आजचे राशी भविष्य. सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांची मनाची चलबिचलता जाणवू शकते. लहान प्रवास चांगला होईल. भावंडांची उत्तम साथ मिळेल. आरोग्याची काळजी घ्यावी. हातापायाच्या दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आज आवडीचे पदार्थ खायला मिळतील. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. विचारांना अधिक चालना देऊन पहावे. मित्रांशी वादाचे प्रसंग टाळावेत. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोकांचे उगाच कोणाच्या भरवशावर राहू नका. आवश्यक त्या गोष्टी समजावून घ्या. कार्यालयीन सहकाऱ्यांची मदत मिळेल. नवीन ओळख भविष्यात उपयोगी पडेल. व्यावसायिक गोष्टीत याचा उपयोग होईल. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. जाणून घेऊयात कर्क राशीचे आजचे राशी भविष्य. जुन्या दुखण्यांना गांभीर्याने घ्या. सामाजिक क्षेत्रात नवीन ओळखी होतील. भावनेला आवर घालावी लागेल. घरगुती प्रश्न सामोपचाराने सोडवा. कामातील निर्णय योग्य ठरतील. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीचे लोक अनोळखी लोकांशी व्यवहार टाळा. इतरांच्या मनीचे गूढ जाणून घ्या. संमिश्र घटना घडू शकतात. आज मनातील इच्छा पूर्ण होईल. कौटुंबिक वातावरणात रमाल. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. जाणून घेऊयात कन्या राशीचे आजचे भविष्य. काही गोष्टी नरमाईने घ्या. भडक मत दर्शवू नका. तडजोडीने मार्ग काढावा. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. कामाची धांदल उडू शकते. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. जाणून घेऊयात तूळ राशीचे आजचे भविष्य.
तूळ राशीच्या लोकांनी अहंकाराला खत पाणी घालू नका. बोलताना इतरांच्या भावनेचा विचार करावा. पित्त विकाराचा त्रास जाणवेल. मदतीला मागे हटू नका. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. पुढचीच रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी क्रोध वृत्तीला आवर घालावी. अचानक धनलाभ संभवतो. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. मौल्यवान वस्तू जपून ठेवा. अतिविचार करू नका. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांचा पराक्रमाला वाव आहे. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. कामातून इतर गोष्टींकडे लक्ष जाऊ शकते. तरुणांकडून नवीन विचार जाणून घ्याल. अधिकारी वर्गाचा पाठिंबा मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना कामातून समाधान लाभेल. नातेवाईक भेटतील. तुमची प्रतिष्ठा वाढीस लागेल. आज वडिलांचे सहकार्य मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कौटुंबिक समस्या जाणून घ्याव्यात. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करावा. मुलांच्या खोडकरपणात रमून जाल. आज दिवस खेळीमेळीत जाईल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. काहीशी मानसिक शांतता लाभेल. कोणतीही गोष्ट अविचाराने करू नका. घरगुती वातावरण हसते खेळते राहील. आज जोडीदाराची चांगली साथ मिळेल. भागीदारीत फार विसंबून राहू नका. तर हे होते आजचे बारा राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.